लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या सातपूर कॉलनी भागात सामाजिक कार्यकर्ते संजय जगताप यांच्या घराच्या परिसरात वाळत टाकलेल्या साडीची चोरी करतानाचा चोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. सातपूर पोलीस ठाणे हद्दीतील सातपूर कॉलनी श्रीकृष्णनगर येथे दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडे अकरा वाजता सामाजिक कार्यकर्ते संजय जगताप यांच्या घराच्या परिसरात एक चोरटा संरक्षण भिंतीवरून उडी मारून घराच्या अंगणात वाळत असलेल्या महागड्या साड्यामधील एक साडी चोरून नेल्याची घटना ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे.
नेहमीप्रमाणे इथं जसे कपडे टाकते तसे काल मी सकाळी कपडे वाळत टाकले होते. त्या एक मुलांनी इकडून पूर्ण फिरून दोन तीन चकरा मारल्या. नंतर मी हा दरवाजा बंद केल्यानंतर त्याने बा साडे अकरा बारा वाजता ती साडी काढून नेली आणि एवढी आरामशीर काढली का जशी कोणाची भीतीच नाही त्याला. ते सी सी टी व्ही फुटेजमध्ये पूर्ण दिसतंय. आणि रात्री तीन वाजता त्यांनी परत ती साडी इथं आणून ठेवलेली आणि ते पण एवढं आरामशीर का जसं त्याला कोणाची भीतीच नाही. या नगरात एवढे को पोरं फिरताय का कोण समजतच नाही कोण कुठून येतंय कोण कुठून जातंय.
एकदम अशी घडी करून आणि आणून आणि इथं अशी परत जसल्या तशी ठेवून.
तर नाही दिली पण द्यायची विचार चाललाय आमचा, कारण की ना खूप पोरं फिरताय, खूप दादागिरी वाढली सगळंच या एरियात, नवीन नवीनच सगळे चेहरे दिसताय. आम्ही त्यांना सांगणार आहे का एक राऊंड तरी त्यांनी मारलं पाहिजे, कारण की एवढा जर बिंदास तो आणून ठेवतोय किंवा चोरून जातोय दिवसा, तर त्यांनी याची दखल घ्यावं मला असं वाटतंय.
रात्रीचा.
ठीक आहे, मी एकटी होती घरात, त्यांनी दुसरं काही केलं नाही आणि जर काही कमी जास्त केलं असतं तर काय केलं असतं आम्ही.
आणि एक म्हणजे बोलायचं कारण अ, दरवाजा जर उघडा राहिला असता, त्या एकट्या होत्या घरामध्ये, त्याच्या हातात काय हत्यार वगैरे काय असतं, तर काही कमी जास्त काही झालं असतं तर त्याची जबाबदारी कोणी घेतली असती, असं माझं म्हणणं आहे.
पोलिसांनी जास्तीत जास्त याच्यात दखल घ्यावं किंवा विचार करावा मला असं वाटतंय.
मात्र मध्यरात्री या चोरट्याने ती चोरून नेलेली साडी पुन्हा त्याच ठिकाणी आणून ठेवली असून ही सगळी घटना कॅमेऱ्यात कैद झाली आहे. त्यामुळं सातपूर कॉलनीत हा साडी चोर कोण असा प्रश्न उपस्थित झाला आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.